कर्तव्यदक्ष तहसीलदार शिल्पा ठोकरे मॅडम यांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती दर्शवली, आपल्या शुभ हस्ते जलपूजन केलं, त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जास्त बोलत नाही, फक्त कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की या ठिकाणच्या करमाळा तालुक्यातल्या तीस गावांनी या उजनी धरणासाठी त्याग केलेला आहे. तीस गावं पाण्याखाली बुडाली. तीस गावामधल्या चौदा हजार हेक्टर क्षेत्राचं या ठिकाणी संपादन करण्यात आलं आणि हजाराच्या वर म्हणजे जवळजवळ पन्नास हजार कुटुंबांचं विस्थापन झालं. काही गावं तीरावरती विस्थापित झाली, काही गावं पंढरपूरच्या भागामध्ये विस्थापित झाली, तिकडे लोक गेली. काही जणांचा एक गुंठाही या ठिकाणी राहिला नाही आणि काही जणांचं तुम्हाला सांगतो ज्या जमिनी गेल्या त्या जमिनीच्या शेवटी इथं काहीतरी पाच पाच दहा एकर जमीन राहिली त्याच्यावर गुजराण चालू आहे. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की तीन जिल्ह्याला वरदान ठरलेलं हे जे धरण आहे, या धरणाच्या बेसुमार पाणी उपसामुळे दरवर्षी पाण्याची टंचाई निर्माण व्हायला लागली आणि ह्या वर्षी पावसाळा कमी झाला, मायनस सिक्स्टी इतकं धरण भरलं, त्यामुळं संकट खूप गहिरं झालं होतं. आणि ह्या गहिऱ्या संकटामध्ये आपली इतकी वाताहत झाली ती सांगता येण्यासारखी झाली. सत्तेचाळीस वर्ष धरण झालं, पाणी अडवून सत्तेचाळीस वर्ष झाली. सत्तेचाळीस वर्षामध्ये वाईट चार महिने आपण अनुभव अनुभवले आणि त्यामध्ये बागायत सगळं सोडून द्यायची वेळ आली होती, इतकी भयानक वेळ झाली. परंतु सुदैवानं चार एक एक ऑगस्ट पासून पाऊस पडायला सुरुवात झाली आणि पाणी वाढायला सुरुवात झाली. बघता बघता त्या चार ऑगस्ट पर्यंत सगळं धरण हे पूर्णपणे भरलं गेलं आणि आपल्या आनंदाला उदाहरण आलं नाही. कारण असं की या निमित्तानं ज्यांनी उजनी धरणासाठी त्याग केला त्या लोकांचं स्मरण करण्याचा हा आजचा दिवस असतो. अनेकांना वाटतं की बंडगर सर दरवर्षी काय कार्यक्रम घेतो, दरवर्षी धरण दरवर्षी बसतं भरतं, मग काय त्याला पाणी पुजायचंय. अरे बाबांनो, लाखो लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यांच्यासाठीचा हा दिवस आहे. ज्यांनी त्याग केला म्हणून एवढं पाणी दिसतंय, त्यांचं आठवण करण करायला नको म्हणून हा दिवस आहे. दुसरी गोष्ट अशी की पाणी नियोजनाचा भाग आहे. पाणी नियोजन हे धरण व्यवस्थापनाकडे असतं आणि कालवा सल्लागार समितीकडे असतं. या उजनी धरणावर डोळा ठेवून अनेक नेते मंडळी आणि अनेक भाग टपून बसलेला आहे. पाणी कसं उचलता येईल आणि आपल्याकडे कसं नेता येईल, स्पर्धा लागली. पाणी वाचवायचे भूमिकेत कोणी नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, हेही आजच्या दिवशी आपण शासनाकडे प्रशासनाकडे मांडायचं असतं. म्हणून कालवा सल्ला सल्लागार समितीचे सचिव आणि जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता साळे साहेबांना आपण निमंत्रित केलेलं होतं, परंतु त्यांच्याकडे अचानक बैठक लागल्यामुळे ते आले नाहीत. व्हॉट्सअपला मला त्यांनी प्रत्यक्षामध्ये जी या मिटिंगचा अजेंडा आहे ते पत्र देखील टाकलं. त्याच्यानंतर मोरे साहेब येणार होते, परंतु त्यांनी माझ्या माहितीने आता इरिगेशनची लोक आलेली, कोण आले तुम्ही चालेल ना? हे आपल्या भीमानगरच्या कार्यालयाचे अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. की आपला या निमित्तानं संदेश द्यायचा आहे किंवा विनंती करायची प्रशासनाला की तुम्ही कुणाचंही ऐकून बेकायदेशीरपणे पाणी सोडू नका. आज काय परिस्थिती झाली, वरच्या रामवाडीकडच्या बाजूला आज साडेसात फूट व्यासाच्या नळी नळीतलं पाणी जाणार आहे आष्टीला. आष्टी जिल्हा बीड, काय संबंध आहे उजनीच्या पाण्याचा आणि त्यांचा? इथं आम्ही या केला आम्ही मरणार आणि पाणी घेऊन जाणार आष्टीला. बिगर नियोजनातलं पाणी घेऊ द्या. ते धरण होताना जे काय जो त्यावेळेचा आराखडा ठरलाय पाण्याचा वाटपाचा, त्याच्यात नंतर पाणी बदलायची गरज नाही. तो पुरेपूर अभ्यास आमची तज्ञांनी तयार केलेला आहे. मूळ सिंचन आराखडा त्याला म्हणायचं. आणि त्याप्रमाणे ठरलेलं असताना देखील पाणी अनेक बेसावूकपणे कुणाचं ते दबावाखाली शासन करते. आणि म्हणून ही पुढचा काळ वाईट आहे उजनीसाठी. पाणी वाईट खाली गेल्यानंतर आपण बॉम्ब मारतो, पण आनंदाचा दिवस साजरा करायचा म्हणलं की आपल्या जीवावर येतं. आणि म्हणून आज या निमित्ताने एकच विनंती आहे की प्रशासनाला की यापुढे योग्य नियोजन करा आणि या ठिकाणचं पाणी मूळ धरणग्रस्तांना कसं मिळेल हे बघा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या निमित्तानं आपण जे सगळेजण एकत्रित येत असतो आणि प्रशासनाला तिची कल्पना देत असतो, यासाठीचा आजचा दिवस आहे. मी अधिक वेळ घेत नाही. या ठिकाणी बाजार समितीचे माजी संचालक रणसिंह अण्णा आलेले आहेत आणि भीमा.